आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. आयुष्यात खरं प्रेम, खरी माया फार दुर्मिळ असते. आयुष्यात प्रेम करा, पण प्रेमाचं प्रदर्शन करू नका. कधी कधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून फार दूर जातात. घर ही गोष्ट दगड विटांनी बांधली जात नाही, जिव्हाळ्याच्या व प्रेमाच्या धाग्यांनी बांधले जाते, तेच खरे घर होय. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. जसे लोखंडाने लोखंडाला कापता येते, तसे मनाने मनाला जिंकता येते. जे आपले आहेत त्यांच्यावर कुणीही प्रेम करतं, पण जे आपले नाहीत त्यांच्यावर प्रेम करणं हेच खरं प्रेम. जे जीवनाशी प्रेम करतात त्यांनी आळसात वेळ घालू नये. जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो जगावर काय प्रेम करणार? झाडावर प्रेम करणारा माणूस सदैव प्रसन्नच असतो. दुसऱ्याचा विचार करायला शिकला तोच खरा सुशिक्षित. धैर्य हे प्रेमासारखे आहे, नुसत्या आशेच्या बळावर ते वाटेल तितके वाढते. प्रेम सर्वावर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावरच ठेवा. प्रेमाला आणि द्वेषालाही प्रेमाने जिंका. बाह्य सौंदर्यापेक्षा अंतर्गत सौंदर्य जास्त मोलाचं असतं. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. सौंदर्य सुस्वभाव यांची बेरीज करा. मैत्रीतून मत्सर वजा करा. प्रेमाला शुद्ध अंतःकरणाने गुणा. परमनिंदेचा लघुत्तम काढा. सुविचारांचा स्वर्ग करा. दया, क्षमा, शांती, परमार्थ यांचे समीकरण सोडवा. हेच आपल्या सुखी आयुष्याचे गणित आहे. सहज हात सुटून जातो त्या व्यक्तीचा ज्याचा हात हातात धरून आयुष्यभर जगावंसं वाटतं. लोक प्रेमात स्वतःचा विचार जास्त करतात आणि समोरच्याबद्दल कमी करतात. याच स्वार्थीपणामुळे प्रेमाला आज किंमत फक्त टाइमपास पुरती केली जाते. प्रेम म्हणजे गवताचे एक नाजूक पातं हृदयाला हृदयाशी जोडणारे एक पवित्र नातं असतं. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही आणि ती असते आपल्या जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती. डोळ्याला आवडतं ते प्रेम नसतं, मनाला भावतं ते प्रेम. एका चुकीमुळे संपतं ते प्रेम आणि हजारो चुका माफ करतं ते खरं प्रेम. जन्मभर पुरेल इतकं भरभरून प्रेम मिळत असतं, तुम्ही फक्त ओंजळ पुढे करून पहा. माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागले की फुलपाखरू देखील सोडून जातात. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. आठवण ही एक अशी आहे, ती जवळही ठेवता येत नाही आणि समोरच्या व्यक्तीला परतही करता येत नाही.
प्रेमात पडलेल्या व्यक्ती म्हणजे जणू काही कोशामध्ये असलेलं सुरवट, त्याला अति भोवती काय चाललंय याची जाणीव नसते. ते एकटंच आपल्या विश्वास रामायणात असतं. प्रत्येक क्षणाला वेगवेगळ्या रंगात रंगत असतं. प्रत्येकाच्या मनात कोणालाही न सांगितलेली प्रेम कहाणी असते. आपण मनापासून प्रेम केलेल्या व्यक्ती आपल्याला सोडून जाताना हृदयात घर करून जातात, पण जाताना त्याच घराचे दरवाजे बंद करून जातात. काही व्यक्ती सुगंधी अत्तराच्या कृपीसारख्या असतात. त्या तुमच्याजवळ असोत किंवा नाही, त्यांच्या आठवणीचा सुगंध सदैव तुमच्या आयुष्यात दरवळत राहतो. प्रत्येकाच्या मनात कोणालाही न सांगितलेली प्रेम कहाणी असते. काही स्पर्श शेवटच्या श्वासापर्यंत साथ करतात. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमधून उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. हवेत ऑक्सिजन असतोच, पण माशाला पाण्यातला ऑक्सिजन हवा असतो. आपल्या सर्वांचं अगदी तसंच आहे, कारण आपल्या आजूबाजूला चांगल्या व्यक्ती असतातच, पण आपल्याला मात्र मनाला आवडणारी व्यक्तीच हवी असते. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. जिवंतपणी मरण अनुभवायचं असेल तर माणसाने प्रेम करावं, कारण प्रेमात आणि मरणात स्व उरत नाही. अंधारातल्या प्रवासासाठी आपण कायम कुणाचा तरी हात शोधत असतो आणि आपलाही हात असाच कुणाला तरी हवा असतो. प्रेम निर्माण व्हायला सहवासाची मदत लागते. जितका सहवास जास्त तितके प्रेम जास्त. आकर्षणाला एक सेकंदाचा सहवास पुरतो, म्हणूनच आकर्षणाला अस्तित्व काही सेकंदापुरतंच असतं. आपलं सुंदर दिसणं हे समोरील व्यक्तीला आकर्षित करू शकतं, मात्र आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं हे त्यांच्या हृदयात स्थान मिळवू शकतो. प्रेम हे टवटवीत दिसणाऱ्या सुंदर गुलाबासारखं असतं, पण त्याचा सुगंध अनुभवायला प्रथम त्याच्या काट्यांशी खेळावं लागतं. प्रेम हे गोड स्वप्नासारखं असतं, लग्न हे अलारामसारखं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, गोड स्वप्न पाहत राहा जोपर्यंत अलाराम वाजत नाही. नजरेतील मादकता घायाळ करते, हृदयाला त्यातूनच येते मग प्रेम पाखरू उदयाला. थोडं सांगावं थोडं लपवावं असं प्रेम करावं. मनाची माया फार निरागस असते, ती मनाला आपल्या प्रेमात गुंतवते. जो कोणी त्या मायेत कधी गुरफटला त्याचे मन त्या मायेच्या मायाजाळात हरवते. जी व्यक्ती तुम्हाला सोबत असताना खूप हसवते तीच व्यक्ती तुम्हाला सोबत नसताना खूप रडवते. प्रेम हे जीवनासाठी आहे, पण जीवन हे प्रेमासाठी नाही. प्रेम हे जीवनात असू शकते, पण जीवन प्रेमात असू शकत नाही. प्रेमात जीवन वाया घालवू नका, पण जीवनात प्रेम करायला विसरू नका. अश्रू ही प्रेमाची मौन भाषा आहे. काही कारणामुळे अश्रू डोळ्यातून बाहेर येतात, ह्याचा अर्थ तुम्ही अडचणीत आहात, पण कारण नसतानाही जेव्हा अश्रू येतात ह्याचा अर्थ तुम्ही प्रेमात आहात.
एकांत क्षणी कधीतरी असं वाटतं कुणीतरी आपलं असावं, दुःखाच्या क्षणी हसवावं आणि सुखाच्या क्षणात मार्गावर व्हावं. वाटतं कधी कुणी आपलंही असावं, उभ्या आयुष्यात साथ देणारं आपल्यालाही कुणी भेटावं. दोन पावलं सुखात दोन पावलं दुःखात टाकणारं आपल्यालाही कुणीतरी भेटावं. आयुष्याची दोरी कुणाच्या तरी हातात देऊन बघा, खूप वेळ असेल तुमच्याकडे. आयुष्यातील दोन क्षण कुणाला तरी देऊन बघा. कविता नुसत्या नाही सुचणार, त्यासाठी तरी एकदा प्रेम करून बघा.